नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपल्या देशामध्ये काय चालू आहे समजायलाच तयार नाही, कारण प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात येत आहे. महापुरुषांचा फोटो त्या ठिकाणी असो किंवा नसो, परंतु नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात येतो. आणि त्या ठिकाणी जे आहे जुनी परंपरा जी चालत आलेली आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आलेलो आहोत, प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व त्यासोबत महात्मा गांधी यासारख्या महापुरुषांचे, नेत्यांचे फोटो त्या ठिकाणी लावण्यात येतात. परंतु गेल्या काही दिवसापासून आपण कुठल्याही सरकारी कार्यालयात गेलो की आपल्याला एक गोष्ट नक्कीच त्या ठिकाणी दिसून येते, त्या ठिकाणी ज्या नरेंद्र मोदी यांचाच फोटो असतो. मग त्या ठिकाणी आपल्या देशातील महापुरुषांचा किंवा नेत्यांचा फोटो असो वा नसो, त्यामुळे ज्या अनेक ठिकाणी या गोष्टीचा संताप व्यक्त केला जातोय. आतापर्यंत सरकारी कार्यालयांमध्ये फोटो राहत होते तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता शाळा, कॉलेजेस, विद्यापीठे या ठिकाणी देखील ह्याच गोष्टी घडताना दिसत आहे. सध्या नागपूर विद्यापीठातील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या ठिकाणी जे आहे एका कुलगुरूच्या ऑफिसमध्ये जे आहे थेट नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात आलेला होता आणि ही बाब जी आहे ठाकरे सेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा जो सेना गट आहे यामध्ये यांच्या लक्षात आलं. तर त्यांचे जे युवा सेनेचे नेते होते ते संतापले आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी जाऊन त्या कुलगुरूंना प्रश्न विचारायला सुरुवात केली. आज तुम्ही या पोस्टवरती गेलात किंवा आज तुम्ही ज्या खुर्चीवरती बसलात ते कोणामुळे बसलात, नरेंद्र मोदी यांच्यामुळे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, असा प्रश्न त्यांनी विचारायला सुरुवात केला. आणि मग जर असं असेल तर या ठिकाणी त्यांचा फोटो का नाही असा देखील सवाल त्यांनी केला. आणि त्या ठिकाणी कुलगुरूंना धारेवरती धरण्याचं काम ज्या युवा सेनेने केलं, ठाकरे गटाच्या युवा सेनेने केलं आणि त्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं आणि अखेरकार त्या कुलगुरूंना ज्या आहे स्वतःच्या पैशांनी त्या ठिकाणी युवा सेनेने, ठाकरे गटाच्या युवा सेनेने ज्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणून दिलाय आणि ऑफिसमध्ये ते लावण्यास देखील सांगितलेले आहेत. म्हणजे यावरून एक गोष्ट तर नक्की दिसून येते, आजही काही लोक जागृत आहेत ज्यांना ही गोष्ट समजते की ऑफिस असो किंवा सरकारी कार्यालय असो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज व त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असायलाच पाहिजे. आणि त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठविण्याचं काम केलं. त्यामुळे ठाकरे सेनेच्या युवा गट नेत्यांचं त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक जे आहे सोशल मीडियावरती होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.